तिकीट कापलं आणि संयम तुटला. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप कार्यकर्त्यांचा हाय व्होल्टेज ड्रामा. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या तिकीट वाटपावरून कार्यकर्ते नाराज झाले आहेत. दोन महिला उमेदवारांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे, तर दुसरीकडे एका उमेदवाराने अंगावर पेट्रोल ओतलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते आपला राग आणि असंतोष व्यक्त करत आहेत. अनेक कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळाल्याने संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रशांत भदाने पाटील यांनी आज मंत्री अतुल सावे यांच्या कार्यालयासमोर जोरदार आवाजात विरोध केला आहे. इतरही अनेक कार्यकर्त्यांनी तिकीट न मिळाल्यामुळे मंत्री अतुल सावे आणि खासदार भागवत कराड यांच्यावर कडक शब्दात नाराजी व्यक्त केली आणि या असंतोषामुळे भाजपसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. असं पहिल्यांदाच घडत आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यांमध्ये असंतोष उफाळलेला आहे. त्यामुळे भाजपच्या तिकीट वाटपावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. विशेषतः पक्षाशी अनेक वर्षांपासून निष्ठावान असलेल्या कार्यकर्त्यांना बाहेर ठेवल्याचा आरोप झालाय आणि हे आरोप असे सांगतात की पक्षाने बाहेरच्या लोकांना तिकीट दिले आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला, मात्र स्थानिक निष्ठावान कार्यकर्त्यांना डावललेलं आहे. भाजपाच्या नाराज कार्यकर्त्यांनी खासदार भागवत कराड आणि मंत्री अतुल सावे यांच्या गाड्यांना घेराव घातला, गाड्यांवर हल्ला केला आणि नाराज कार्यकर्त्यांनी त्यांच्या कारवर हाताने आदळआपट केली. कार्यकर्त्यांचा आरोप आहे की नेत्यांनी साधी विचारपूसही केली नाही. कार्यकर्त्यांना अपेक्षा होती की या नेत्यांनी त्यांना समजून घ्यावे, त्यांच्या भावना मान्य कराव्यात, पण तसे न झाल्याने संतापाचा कडेलोट झाला. पोलिसांनी येथील परिस्थिती नियंत्रणात आणली आणि मंत्री अतुल सावे, खासदार भागवत कराड यांची गाडी सुरक्षितपणे बाहेर काढली. प्रभाग क्रमांक दोन मधून प्रशांत भदाने यांना तिकीट नाकारल्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचा उद्रेक सुरू झाला. त्यांच्या समर्थकांनी भाजपच्या प्रचार कार्यालयात मोठा राडा घातला. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.